नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
चाकण एमआयडीसीमध्ये निघोजे तालुका खेड या ठिकाणी पेट्रोल पंपाजवळ एका चालकाकडे पाचशे रुपयांची मागणी करून पैसे न दिल्याच्या कारणावरून आरोपीने त्याच्यावर थेट कोयत्याने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची गंभीर घटना घडली आहे. आरोपीने हातात कोयता नाचवून परिसरात दहशत निर्माण केली होती. Mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात चालक गणेश शशिकांत कुलकर्णी वयवर्षे चव्वेचाळीस यांनी फिर्याद दिली आहे. सरफराज उर्फ कलवा रिवाज शेख वयवर्षे बावीस राहणारा निगडी पुणे या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास ही घटना निघोजे येथील एच पी पेट्रोल पंपाच्या पार्किंगजवळ घडली. फिर्यादी फोनवर बोलत असताना आरोपी त्यांच्याजवळ आला आणि त्याने पाचशे रुपये मागितले. फिर्यादींनी माझ्याकडे पैसे नाहीत असे सांगितल्यानंतर आरोपीने शिवीगाळ केली आणि आत्ता पैसे दिले नाहीत तर मी तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. त्यानंतर आरोपीने लगेच कमरेतून कोयता काढून फिर्यादीच्या डोक्यावर वार करून त्यांना गंभीर जखमी करण्याचा प्रयत्न केला. जर कोणी मध्ये आले तर त्यालाही सोडणार नाही असे बोलून आरोपीने कोयता हवेत फिरवत दहशत पसरवली होती. तर mahalunge एमआयडीसी पोलीस अधिक तपास करत आहेत.
जुन्या वादातून एका तरुणाचा डोक्यात, पाठीत पिस्तुलातून गोळ्या घालून खून केल्याची घटना खेड तालुक्यातील चांदूस ते लादवड रस्त्यावर दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडली होती. या प्रकरणातील दोन आरोपींना खेड पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेत केतन शामराव कारले वय वर्ष तेवीस राहणार चांदूस तालुका खेड असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या घटनेबाबत त्याची पत्नी कुमकुम केतन कारले वय वर्ष एकवीस राहणार चांदूस तालुका खेड हिनं खेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानंतर खेड पोलिसांनी शुभम संतोष तांबे वय वर्ष बावीस राहणार आसखेड बुद्रुक तालुका खेड जिल्हा पुणे आणि प्रथमेश किरण साळुंखे वय वर्ष वीस राहणार किवळे तालुका खेड जिल्हा पुणे या दोघांनाही सदर गुन्ह्यात अटक केली आहे. अटक केल्यानंतर त्यांना खेड न्यायालयात हजर करण्यात आलं असताना न्यायालयानं दोघांनाही आठ डिसेंबरपर्यंत पोलीस कस्टडीमध्ये ठेवण्याचे आदेश दिलेत. दरम्यान या खुनाच्या घटनेतील आरोपी शुभम संतोष तांबे आणि खून झालेला केतन कारले यांचा जुना वाद होता. गुरुवारी दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता केतन कारले आणि त्याची पत्नी कुमकुम हे राजगुरुनगर येथे कोर्टाच्या कामासाठी दुचाकीवर जात असताना चांदूस ते लादवड या दरम्यान कोळेकर वस्तीलगत शुभम संतोष तांबे आणि त्याचे दोन साथीदार यांनी केतन कारले याला रस्त्यात एकटं गाठून शुभम तांबे यानं पिस्तुलानं त्याच्या डोक्यात, पायात आणि पाठीवर गोळी झाडून त्याचा खून केला होता. यानंतर आरोपी तिथून पसार झाले. अखेर खेड पोलिसांनी या दोघांनाही अटक केली आहे.
चाकण शहराच्या परिसरात सध्या बिबट्यांनी आपले बस्तान बसवले आहे. चाकण शहरातील आगरवाडी आणि संग्रामदुर्ग किल्ल्याच्या खंदक परिसरात व भुजबळाळी भागात बिबट्याने दर्शन दिल्याची बाब समोर आली आहे. या भागातील मोठी लोकवस्ती असल्याच्या पार्श्वभूमीवर वन विभागाने तातडीने या भागात पिंजरे लावले आहेत. चाकण शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या संग्रामदुर्ग किल्ल्याच्या परिसरात आणि आगरवाडी येथील काही शेतांमध्ये बिबट्या नागरिकांनी पाहिला आहे. याबाबत तातडीने वन विभागाला माहिती दिल्यानंतर वन विभागाने येथे पिंजरे लावले आहेत. दाट लोकवस्तीच्या परिसरात हा बिबट्या दिसल्यानं वन विभागाने विशेष खबरदारी घेतली आहे. चाकण परिसरात बिबट्याचा वावर वाढला आहे. एम I D सीमधील कंपन्यांच्या परिसरात देखील बिबट्या दिसून आला आहे. शहराच्या लगतच्या भागात बिबट्याचा वावर असल्यानं नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. खेड तालुक्याच्या ग्रामीण भागाप्रमाणेच शहराच्या परिसरात देखील मागील अनेक दिवसांपासून बिबट्याची दहशत आहे. वन हद्दीत बिबट्याला पोटभर भक्ष्य मिळत नसल्यानं बिबट्याचा हळूहळू लोकवस्तीकडे कल वाढला आहे. पूर्वी तालुक्याच्या पश्चिम भागात बिबट्याचा वावर असायचा, पण आता पूर्व भागात आणि शहरांच्या परिसरात देखील बिबट्याचा वावर वाढला आहे. चाकण तळेगाव रस्त्याची दयनीय अवस्था आणि त्यात होणारी धोकादायक वाहतूक यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. खालुंब्रे येथील एका वळणावर एक मालवाहू ट्रॅक्टर उलटल्याची घटना बुधवारी तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या वेळी घडल्याचं पुणे लाईव्हच्या दर्शकांनी याबाबतचे व्हिडिओ पाठवून कळवले आहे.
उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे नगरपरिषद निवडणुकांची मतमोजणी एकवीस डिसेंबरला होणार आहे. त्यामुळे पुढील अठरा दिवस मतदान यंत्रे स्ट्रॉंग रूममध्ये ठेवावी लागणार आहेत. खेड तालुक्यात मतदान यंत्रे ठेवण्यात आलेल्या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला असून चोवीस तास पोलिसांचा सशस्त्र पहारा देत आहे. राजगुरुनगर नगर परिषदेची मतदान यंत्रे तालुका क्रीडा संकुलाच्या मुख्य इमारतीमध्ये ठेवण्यात आली आहेत. चाकण नगर परिषदेची मतदान यंत्रे मंगल कार्यालयात ठेवण्यात आल्यामुळे नगर परिषदेला लाखो रुपये भाड्यापोटी भरावे लागणार आहेत. आळंदी नगर परिषदेची मतदान यंत्रे नगर परिषदेच्या मुख्य कार्यालयात ठेवण्यात आले आहेत. एकूणच या सर्व यंत्रणेवर आता उमेदवारांचे कार्यकर्ते देखरेख ठेवणार आहेत. प्रशासनाने तीन डिसेंबर रोजी मतमोजणीची सर्व तयारी केली असताना सर्व यंत्रणा आता जैसे थे ठेवण्याची नामुष्की प्रशासकीय अधिकारी वर्गावर आली आहे. ऐनवेळी मतमोजणी पुढे ढकलल्याने ईव्हीएमच्या सुरक्षिततेसाठी स्ट्रॉंग रूम तयार करणे, सीसीटीव्ही यंत्रणा उभारणे आदींसाठी प्रशासनाला धावपळ करावी लागली. मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ईव्हीएम मशीन सुरक्षित ठेवण्यासाठी निवडणूक आयोगाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या. तसेच आयोगाच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करण्याचे आदेशही दिले आहेत. यामध्ये ईव्हीएम मशीन ठेवण्यात येणाऱ्या गोडाऊनच्या साठवणूक व व्यवस्थापनासाठी जबाबदार अधिकाऱ्याची तात्काळ नियुक्ती करण्यात आली आहे. सीसीटीव्ही यंत्रणा, सुरक्षा alarm system, exhaust fan, fire extinguisher इत्यादी उपकरणे कार्यान्वित करण्यात आली आहेत. चाकण, राजगुरुनगर आणि आळंदी नगर परिषदेसाठी मंगळवारी दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. मात्र न्यायालयाच्या निर्णयानुसार मतमोजणी एकवीस डिसेंबरला होणार आहे. त्यासाठी मतदानापूर्वी स्ट्रॉंग रूम उभारण्यात आल्या आहेत. ईव्हीएम मशीन दाखल झाल्यानंतर याच ठिकाणी ठेवण्यात आल्या होत्या. त्याच ठिकाणी मतदानानंतर ईव्हीएम मशीन ठेवण्यात आल्या आहेत. या स्ट्रॉंग रूमभोवती एकवीस डिसेंबरपर्यंत पोलिसांची तीन स्तरावर नजर असणार आहे. याचसोबत प्रत्येक स्ट्रॉंग रूमभोवती दहा ते पंधरा सीसीटीव्हींचीही नजर राहणार आहे. या सर्व सीसीटीव्हींचे नियंत्रण जिल्हाधिकारी कार्यालयातून होत आहे. स्ट्रॉंग रूमभोवती पाचशे पोलिसांचा खडा पहारा असणार आहे. बाहेर दोन स्तरावर राज्य राखीव दलाचे सशस्त्र पोलीस बंदोबस्तासाठी तैनात आहेत. आतील बाजूस चार पोलीस कर्मचाऱ्यांचे पथक आहे. यामध्ये दोन कर्मचाऱ्यांकडे शस्त्र असणार आहेत. हा बंदोबस्त चोवीस तास राहणार आहे. चाकणमध्ये मीरा मंगल कार्यालयात कडेकोट बंदोबस्तात मतदान यंत्रे ठेवण्यात आली आहेत.
चाकणमध्ये मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर अनेक उमेदवारांनी विजयाचा विश्वास असल्यानं चक्क मतदान झाल्यानंतर लगेचच अशी फटाक्यांची आतषबाजी करत मतमोजणीपूर्वीच असा जल्लोष केला. खेड तालुक्यातील कोये वाकी बुद्रुक या ठिकाणी तीन डिसेंबर हा जागतिक दिव्यांग दिन शाळांमध्ये साजरा करण्यात आला. वाफगाव या ठिकाणी श्रीमंत महाराजा यशवंतराव होळकर यांची दोनशे पन्नासवी जयंती साजरी करण्यात आली. यंदा दोनशे पन्नासवी जयंती असल्यानं ही जयंती MAHARASHTRA आणि मध्य प्रदेशात विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे आज वाफगाव येथे त्यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली व श्रीमंत महाराज यशवंतराव होळकर विद्यालयात त्यांच्या जयंतीच्या निमित्त प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले.
उपलब्ध असावी लागेल.
वडगाव पाटोळे विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी राजाराम जाचक व व्हाईस चेअरमनपदी अलका पाटोळे यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. मरकळ तालुका खेड येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी हनुमंत काळूराम लोखंडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. खेड तालुक्यातील चिंबळी कुरुळी परिसरात रब्बी हंगामातील गहू व कांदे या पिकांची खुरापणीची कामे वेगात सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. गेल्या एक ते दीड महिन्यांपूर्वी लागवड केलेल्या कांदा पिकाची व पेरणी केलेल्या गहू पिकाची खुरापणी सुरू असून शेतमजुरांची मोठ्या प्रमाणात टंचाई जाणवत असल्याचे शेतकरी सांगत आहेत.
खेड तालुक्यातील राजकीय सस्पेन्स ताणला. खेड तालुक्यातील चाकण, राजगुरुनगर आणि आळंदी पालिकांमध्ये दोन डिसेंबर रोजी मतदान झाले. मात्र मतमोजणी लांबणीवर पडल्याने येथील राजकीय सस्पेन्स वाढलाय. सर्वाधिक चर्चा चाकण नगरपरिषद निवडणुकीची होत आहे, कारण खेडचे माजी आमदार दिलीप मोहिते यांनी चाकणच्या निवडणुकीकडे यंदा विशेष लक्ष दिलं होतं. मोहिते यांचे अत्यंत खंदे कार्यकर्ते एका पाठोपाठ त्यांची साथ सोडून गोरे गटात सामील झाले. मात्र गोरे गटाला आव्हान देण्यासाठी मोहिते यांनी अनेक ठिकाणी ताकदीचे उमेदवार दिले. जवळपास प्रत्येक प्रभागात माजी आमदार मोहिते यांनी स्वतः प्रचारयात्रा काढून संपर्क केला. सर्व प्रकारची शक्ती उमेदवारांना दिली. उपमुख्यमंत्री अजित पवारांची सभा घेत वातावरण निर्मिती केली. त्यामुळे चाकण पालिका निवडणुकीत कमालीची चुरस निर्माण झाली. चाकण नगर परिषद निवडणुकीत चौऱ्याहत्तर पॉईंट अठ्ठावीस टक्के मतदान झाले आहे. चाकण पालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या चार उमेदवारांचे आणि बावीस नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रात बंद झाले. दरम्यान तीन डिसेंबर रोजी होणारी मतमोजणीची प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाने रद्द करून एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचं जाहीर केले. यामुळे चाकणमधील प्रचंड वाढलेला राजकीय सस्पेन्स पुन्हा ताणला गेलाय.
चाकण नगर परिषदेसाठी चौऱ्याहत्तर पॉईंट अठ्ठावीस टक्के एवढे मतदान झाल्याने अनेकांची गणिते बिघडण्याची शक्यता अधिक निर्माण झाली आहे. चाकण पालिका निवडणुकीत खरी लढत ही महायुतीमध्येच होत आहे. शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी अजित पवार आणि भाजप यांच्यातच खरी लढत होत आहे. शिवसेना ठाकरे, काँग्रेस यांनी मोजक्या जागांवर उमेदवार दिले आहेत. या उमेदवारांच्या प्रचाराने मागील काही दिवस वेगवेगळ्या नेत्यांनी चाकणमध्ये हजेरी लावल्याने निवडणुकीत रंगत आली होती. चाकण नगर परिषदेचे बारा प्रभाग आहेत. त्यातून पंचवीस नगरसेवक निवडून दिले जात आहेत. त्यातील शिंदे सेनेचे नितीन गुलाबराव गोरे व राष्ट्रवादीचे वर्षा सुयोग शेवकरी व प्रकाश राजाराम भुजबळ हे तीन नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे नगरसेवक पदासाठी बावीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदासाठी चार उमेदवार निवडणूक रिंगणात होते. चाकण नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना शिंदे गटाकडून स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषा सुरेशभाऊ गोरे, काँग्रेसकडून संगीता गायकवाड, राष्ट्रवादीकडून भाग्यश्री वाडेकर, भाजपाकडून हर्षला चौधरी यांच्यात चौरंगी लढत झाली. शिवसेना शिंदे गटाने शिवसेना ठाकरे गटासाठी पाच जागा सोडल्या होत्या. त्यातील एक जागेवर दोन्ही सेनेने उमेदवार दिल्याने तिथे आपसात लढत झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अजित पवार गट दोन प्रभागातील तीन जागा वगळता उर्वरित प्रभागात बावीस उमेदवार दिले होते. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून शहरात कुठेही उमेदवार दिले नव्हते. राजकारणात शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गट एकमेकांचे कट्टर विरोधक मानले जातात. मात्र शिंदे गटाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मनीषा सुरेश गोरे यांचा अर्ज भरताना ठाकरे गटाचे आमदार बाबाजी काळे उपस्थित होते. आपले मार्गदर्शक असलेले दिवंगत आमदारांना आदरांजली म्हणून त्यांच्या पत्नीला आम्ही त्यांना पाठिंबा दिला. चाकण नगराध्यक्ष पदापुरता मर्यादित पाठिंबा असल्याचे देखील बाबाजी काळे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं होतं. दरम्यान चाकण शहर म्हणजे स्वर्गीय आमदार सुरेश गोरे गटाचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळे चाकणमध्ये ग्रामपंचायत असल्यापासून येथे गोरे गटाचे वर्चस्व राहिले. स्वर्गीय आमदार गोरे यांच्या निधनानंतर होत असलेल्या या निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवारकडून प्रतिष्ठा पणाला लावण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या निवडणुकीसाठी माजी आमदार दिलीप मोहिते यांच्या नेतृत्वाखाली जोरदार तयारी केली होती. चाकणचे माजी उपसरपंच व भाजपचे माजी जिल्हा उपाध्यक्ष कालिदास वाडेकर यांची सून भाग्यश्री वाडेकर यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी म्हणून उभे केले. त्यांच्या उमेदवारीने निवडणुकीत चुरस निर्माण झाली. काँग्रेस पक्षाने या निवडणुकीत नगराध्यक्षपदासह तीन प्रभागात उमेदवार उभे करून अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न केला. मागील कार्यकारी मंडळात काँग्रेसचा एकही नगरसेवक नव्हता. भारतीय जनता पक्षाने मागील काळात शहरात राबवलेल्या संघटन कौशल्यावर नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी अनेक प्रभागात स्वतःचे उमेदवार उभे केले. चाकण पालिकेच्या मागील कार्यकारी मंडळात भाजपचा केवळ एक नगरसेवक होता. भोसरीचे आमदार महेश लांडगे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या निवडणुकीत भाजपने नगराध्यक्षपदाच्या एक उमेदवारासह बारा जागा लढवल्या आहेत. त्यातील किती जागांवर यश मिळणार हे मतमोजणीनंतरच स्पष्ट होणार आहे.
खेड तालुक्यातील कडधे गावातून चासकमान धरणाच्या बॅकवॉटरचे विहंगम दृश्य पाहायला मिळत आहे. कडधे गावाचे रहिवासी सुमित नवनाथ देवदरे यांनी डोंगरात जात असताना चासकमान धरण जलाशयाचे हेच विहंगम दृश्य आपल्या कॅमेऱ्यात कैद केले आहे.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवीन पंचगंगा कांद्याची काही प्रमाणात आवक झाली. चाकण मार्केटमध्ये सध्या कांद्याला आठशे ते चौदाशे रुपये भाव मिळत असल्याचं आडत्यांनी सांगितलं. पुढील काळात चाकणमध्ये नवीन पंचगंगा कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावर वाढण्याची अपेक्षा आहे.
खेड तालुक्यातील मौजे काळूसह पूर्व पट्ट्यातील सर्व गावांना शेती पंपासाठी दिवसा लाईट मिळावी ही गेल्या दहा वर्षांपासूनची मागणी होती, परंतु आजपर्यंत तो प्रश्न प्रलंबित होता. परंतु रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तहसील कचेरीवर मोर्चा नेल्यानंतर या मागणीला यश आलं असल्याची माहिती रयत क्रांती संघटना पुणे जिल्हा यांच्याकडून देण्यात आली आहे.
तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील जवळजवळ बत्तीस गावं की अनेक वर्षापासून सर्व शेतकऱ्यांना अतिशय खूप मोठा त्रास होता.
पुणे तळेगाव ते उरुळी कांचन या नवीन रेल्वे लाईनला स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध असेल तर सर्वांशी चर्चा करून पर्यायी मार्ग काढता येईल अशी सकारात्मक भूमिका केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना स्पष्ट केली आहे. आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात खासदार डॉक्टर कोल्हे यांनी Pune Nashik semi high speed railway आणि तळेगाव ते उरुळी कांचन या दोन रेल्वे लाईन संदर्भात प्रश्न उपस्थित केले.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. जो आदरणीय मंत्री महोदय जी ने जो उत्तर दिया उसमें पुणे नासिक रेल कनेक्टिविटी में जो अलाइनमेंट पूरी बदल रही है, ये अलाइनमेंट ओरिजिनल अलाइनमेंट रेलवे डेवलपमेंट की तरफ से बनाई गई थी।
यावेळी बोलताना खासदार डॉक्टर कोल्हे यांनी पुणे नाशिक रेल्वेची जुनीच अलाइनमेंट कायम ठेवावी अशी मागणी करताना जगभरात पंधरा देशात रेडिओ टेलिस्कोप प्रकल्पाच्या परिसरातून रेल्वे जाते, या तंत्रज्ञानाचा अभ्यास करून हा प्रकल्प जुन्याच मार्गाने करता येईल असं सांगितलंय.
ये इसलिए इम्पोर्टेंट है सर, क्योंकि जुन्नर और आंबेगांव are agriculture की जो हाई वैल्यू एक्सपोर्ट रिलेटेड प्रोड्यूस करते हैं। ओरिजिनल अलाइनमेंट रेलवे और चाकन जैसी एम I D C लगती है कि Chakan M I D C में डेढ़ लाख करोड़ लेकर आ रहा है।
त्यावर उत्तर देताना रेल्वे मंत्री वैष्णव यांनी या प्रकल्पाची माहिती सादर करावी आणि या माहितीचा अभ्यास करू असं सांगितलं.
और अगर
त्याचबरोबर तळेगाव ते उरुळी कांचन या नवीन रेल्वे मार्गाच्या अलाइनमेंटला खेड तालुक्यातील कुरुळी आणि अन्य गावांच्या स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध असल्याकडे खासदार कोल्हे यांनी रेल्वे मंत्री वैष्णव यांचं लक्ष वेधून ही अलाइनमेंट बदलण्याची मागणी केली.
चाकन एरिया में दस किलोमीटर जाने के लिए दो से तीन घंटे लगते हैं, इसलिए ये ओरिजिनल अलाइनमेंट बहुत इंपॉर्टेंट था। इसके लिए जो लेकिन इसके लिए जो कारण दिया गया वो जी एम आर सी का कारण दिया गया है।
या मागणीचा सकारात्मक विचार करण्यात येईल असं सांगून त्यांनी स्थानिक प्रतिनिधी, राज्य सरकार, रेल्वे यांची संयुक्त बैठक घेऊन नवीन आखणी संदर्भात चर्चा करण्याचं सूतोवाच केलाय.
It has been stated कि डिपार्टमेंट ऑफ एनर्जी ने एडवाइस किया कि जीएमआरटी ऑब्जर्वेटरी हो सकती है। लेकिन सर, मैं ये ग्लोबल केस स्टडी आपके सामने रखना चाहता हूं कि विश्व में पंद्रह ऐसे देश है कि पंद्रह देशों में रेडियो टेलीस्कोप और रेलवे कोएग्जिस्ट करती है। और अगर ये देश देखें तो जर्मनी है, ऑस्ट्रेलिया है, जापान है, स्पेन है, फ्रांस है, पोलैंड है, फिनलैंड है, कनाडा है, न्यूजीलैंड है। तो मैं मंत्री जी से ये पूछना चाहूंगा कि अगर पंद्रह देशों में ये बात होती है तो हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र जी की, मोदी जी के नेतृत्व में ये बात भारत क्यों नहीं कर सकता? और साथ ही में क्या इसमें National Centre for Radio Radio Astrophysics, Department of Atomic Energy and Ministry of Railways की एक डेडिकेटेड ट्राईपार्टी टेक्निकल कमिटी ने क्या इसको इवैल्यूएट किया है? अगर इवैल्यूएट किया है तो क्या इसकी रिपोर्ट, कमेटी की रिपोर्ट आदरणीय मंत्री जी सदन के समक्ष रखना चाहेंगे?
माननीय अध्यक्ष जी, माननीय सांसद जी ने जो विषय उठाया है पुणे नासिक के अलाइनमेंट के विषय में, पुणे नासिक के अलाइनमेंट जो एक प्रपोजल पहले आया था वो प्रपोजल नारायण गांव से होते हुए जाता था. इस प्रपोजल में, इस अलाइनमेंट में एक जी एम आर टी है. जी एम आर टी एक बहुत बड़ी एक इंटरनेशनली यूज्ड ऑब्जर्वेटरी है जिसमें इकतीस कंट्रीज का योगदान है और thirty one countries are using that observatory. माननीय अध्यक्ष जी, जब टेक्निकल ग्राउंड्स पे Department of Science and Technology और डिपार्टमेंट ऑफ एटॉमिक एनर्जी ने बहुत क्लियरली कहा कि अगर इस ऑब्जर्वेटरी के पास में से कोई भी रेलवे लाइन जाएगी तो ये जो इंटरनेशनल इंपॉर्टेंस का प्रोजेक्ट है उसमें डिस्टर्बेंस आएगा, तो उसके आधार पर और राज्य सरकार सभी जनप्रतिनिधियों को सबके साथ बहुत विस्तृत चर्चा करने के बाद में निर्णय लिया गया कि इसका अलाइनमेंट इस तरह से हो, नासिक से साईनगर शिरडी जिसकी D P R double line की बन चुकी है ऑलरेडी, साईनगर शिरडी से पुंतंबा जंक्शन इसकी डबलिंग का ऑलरेडी सैंक्शन हो गया दो सौ चालीस करोड़ रुपीस, पुंतंबा जंक्शन से निम्बलाक तक अस्सी किलोमीटर्स डबलिंग कंप्लीट हो गई है, निम्बलाक से अहिल्यानगर छह किलोमीटर डबलिंग का काम चल रहा है ऑलरेडी, अहिल्यानगर से पुणे एक सौ तैंतीस किलोमीटर जिसमें चाकन का भी कवरेज आता है, चाकन इंडस्ट्रियल एस्टेट का भी कवरेज आता है. इसके लिए न्यू डबल लाइन का डी पी आर प्रिपेयर हो गया है आठ हज़ार नौ सौ सत्तर करोड़ रुपीस से. मान्यवर अध्यक्ष जी, ये जो ऑल्टरनेटिव अलाइनमेंट है इसमें और जो पुराना अलाइनमेंट प्रपोज किया गया था, टाइम का डिफरेंस दोनों में बहुत कम आता है और साथ ही साथ साईनगर शिरडी जो कि हम सबके सांस्कृतिक पॉइंट ऑफ व्यू से बहुत ही महत्वपूर्ण तीर्थ स्थल है, वो भी नासिक से जुड़ जाता है. तो नए अलाइनमेंट में बहुत अच्छे बेनिफिट है. मान्यवर सांसद जी के और भी अगर कोई सुझाव होंगे और जिस रिपोर्ट के बारे में वो बता रहे हैं वो शेयर करेंगे, मैं जरूर उसका भी अध्ययन करूंगा.
माननीय सदस्य सप्लीमेंट्री.
सर, जो केस स्टडी है मैं आदरणीय मंत्री जी को देना चाहूंगा, लेकिन मंत्री जी के उत्तर में चाकन इंडस्ट्रियल जोन उसमें नए अलाइनमेंट में आएगा तो ये चाकन इंडस्ट्रियल जोन से काफी दूर से जाता है. लेकिन इस बात को लेके मैं पूछना चाहूंगा कि जी एम आर टी को लेके जो giant metre wave radio telescope है उसका हम सभी को अभिमान है और जैसा माननीय मंत्री जी ने कहा ये इंटरनेशनल इंपॉर्टेंस का एक विषय है, लेकिन जी एम आर टी की वजह से जुन्नर और अंबेगांव इन दो तहसील में सर कोई इंडस्ट्री डेवलप नहीं होती। अब रेलवे का अलाइनमेंट भी अगर उससे दूर जाएगा तो मैं सरकार से पूछना चाहूंगा कि जुन्नर और अंबेगांव के लोग भी इसी देश के वासी है, उनके मथे ये एक इंटरनेशनल प्रोजेक्ट आया है, लेकिन इस प्रोजेक्ट की वजह से उनका जो डेवलपमेंटल डेफिसिट होगा, इस डेवलपमेंटल डेफिसिट को भरने की सरकार किस प्रकार से कोशिश करेगी? और साथ ही में जो एक सुझाव मैं देना चाहूंगा सर कि तलेगांव उर्ली कांचन जो आप मुंबई टू मिरज ट्रैक का, मुंबई मिरज ट्रैक का third and fourth line extension का जो प्रपोजल है, ये जो प्रोजेक्ट है, इस प्रोजेक्ट को खेड तहसील के स्थानिकों का बहुत विरोध है, क्योंकि कई घर उजड़ रहे हैं, कई खेत उजड़ रहे हैं और इसलिए बारह गांव का इस अलाइनमेंट जो प्रपोज अलाइनमेंट है आपकी डिपार्टमेंट से, उसे पूरा विरोध है। तो मैं मंत्री जी से गुजारिश करना चाहूंगा कि क्या ये अलाइनमेंट रीथिंक की जा सकती है, जो थोड़ी सी नॉर्दर्न साइड से अगर पंद्रह बीस किलोमीटर ये नॉर्दर्न साइड से जाए, जहां कम से कम किसानों की लैंड एक्विजिशन हो, कम से कम घर उजड़े, और साथ ही में ये जुन्नर अंबेगांव का जो डेवलपमेंटल डेफिसिट है ये भी आ, दोनों का एक संयोग हो सके। क्या ये रीअलाइनमेंट के बारे में सोच के जुन्नर अंबेगांव खेड के इन किसानों को आप राहत देने की सोच रहे हैं?
माननीय अध्यक्ष जी, रेलवे ने एक बहुत ही अच्छी बहुत अच्छा एक इनिशिएटिव लिया है गति शक्ति मल्टी मॉडल कार्गो टर्मिनल्स का। माननीय प्रधानमंत्री जी ने गति शक्ति के कॉन्सेप्ट से सभी विभिन्न मोड्स को जोड़ने का जो इनिशिएटिव लिया है, उस विजन के तहत गति शक्ति कार्गो टर्मिनल की एक बहुत अच्छी पॉलिसी है, जिसके तहत ऑलरेडी एक सौ तीस गति शक्ति कार्गो टर्मिनल्स बन चुके हैं। उसी स्कीम के तहत, उसी पॉलिसी के तहत जो दो नाम आपने लिए, उनके इंडस्ट्रियल डेवलपमेंट के लिए बहुत कुछ किया जा सकता है। तीस चालीस किलोमीटर का जो भी अगर एक कनेक्टिंग सेक्शन बनना हो, वो कनेक्टिंग सेक्शन इस कार्यक्रम के तहत भी किया जा सकता है। माननीय सांसद महोदय और राज्य सरकार दोनों मिलकर वहाँ के जितने भी ग्रामीण क्षेत्र जहाँ पे इंडस्ट्रियल डेवलपमेंट करना है, उनके साथ एक बैठक करें, रेलवे के अधिकारियों को भी भेजेंगे उसमें, और मिलकर सबका साथ सबका प्रयास करके इसमें आगे डेवलपमेंट हो, वो निश्चित तौर पे उस पर एक्शन लिया जाएगा। साथ ही साथ जो दूसरे प्रोजेक्ट के अलाइनमेंट की बात की है, उसमें भी माननीय सांसद और राज्य सरकार और रेलवे के अधिकारी सब मिलकर करेक्ट अगर अलाइनमेंट चेंज करना है तो उसमें कोई ऐसा हार्ड एंड फास्ट नहीं है जहां पर जो जनता के लिए काम करने की माननीय प्रधानमंत्री जी ने तो प्रधानमंत्री कार्यालय के नाम भी कर दिया है सेवा तीर्थ, तो सेवा तीर्थ उस भावना को दर्शाता है कि जनता की सेवा के लिए मोदी जी की सरकार समर्पित है, तो उसी भावना के साथ काम। लोक भवन।
धन्यवाद. आपण पाहत होतात पुणे लाईव्ह न्यूज. भेटूयात उद्याच्या बातमीपत्रात.